पक्षप्रवेशानंतर आज बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी काय मार्गदर्शन केले, काय सांगितलं तुम्हाला?
नाही, उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला, पण उशीर मला वाटतं की मी उशीर केला. मी सुरुवातीलाच मागच्या 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा राऊत साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं, मी बोललो होतो.
येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही पुण्यामधून कुठून इच्छुक आहात का? तुम्हाला पक्षाने विचारलं, तुम्हाला पुण्यातून उभं राहायचं, कुठून सांगा.
मला दोन पर्याय आहेत. मी खडकवासला विधानसभा सुद्धा करू शकतो, खडकवासला करू शकतो, दोन्ही पर्याय आहेत माझ्यासमोर.
एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली, लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असेल किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन बाबतच्या तयारीबद्दल कसं काय काय व्यक्त व्हाल?
मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून मी वयाच्या 18व्या वर्षी शिवसेनेचा शाखाध्यक्ष होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत 2006पर्यंत मी शिवसैनिक होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात निवडून आलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेची एक ताकद अगदी सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या 16-17 वर्षाच्या कालावधीमध्ये भले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता, म्हणजे थोरवेताई होत्या, आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण पुण्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची उभी केली.
एक शेवटचा प्रश्न, आधी तुम्ही शिवसेनेत होते, सोडून.